तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मागचा ब्लॉग बघितला न असेल तुम्ही त्र्यंबकेश्वरचा, तर त्याच्यामध्ये मी बोललो होतो की मी आता इथून निघालो आहे आणि पेरूच्या वाडीकडे जात आहे असं. तर नाशिकमध्ये पेरूची वाडी एकदम फेमस आणि चुलीवरची मिसळ, म्हणजे मिसळ म्हणल्यावर नाशिकची मिसळ एकदम फेमस असते आणि वर्ल्ड फेमस अशी नाशिकची मिसळ. आणि नाशिकला आलो आणि मिसळचा टेस्ट नाही घेतला तर मग काय फायदा. तर त्या मिसळचा टेस्ट घेण्यासाठी आणि पेरूची वाडी बघण्यासाठी, पेरूचं काय काय आहे इथे पेरूच्या वाडीमध्ये ते बघण्यासाठी आपण आलेलो आहेत आज नाशिकला. आणि बघूया आपण इथे वाडीमध्ये काय काय भेटते पेरूच्या वाडीमध्ये. आणि इथे पार्किंग वगैरे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे पार्किंग, हा सगळा पार्किंगचा एरिया आहे. आणि बाकी तिकडे पेरूची वाडी आहे, तर त्याची एंट्री तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीची आहे आणि बघूया आतमध्ये काय काय आपल्याला बघायला भेटते. तर मित्रांनो ही आहे पेरूची वाडी काहीशी अशी, आणि इकडे आहे पार्किंग समोरच, आणि पार्किंगला भरपूर सगळा स्पेस आहे. आणि इथे वेळ दिली आहे पेरूच्या वाडीची, वेळ आहे सकाळी साडेआठ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंतच असेल, त्याच्यानंतर हे बंद होत असेल. तर आतमध्ये अजून बघूया आपण, एंट्री करूया. आणि बघू शकता मागे कशा पद्धतीची वाडी आहे आणि खूप सुंदरसं वाटतंय आतमध्ये आणि वरती सगळं. तर तुम्हाला दाखवतो, अजून भरपूर मजा येणार आहे आता. अरे वा, इथे आल्या आल्या बघा इथे थंड थंड काहीतरी वरती सोडतंय. हे बघा, हे बघा इथे, हे बघा पाण्याचा फवारा मारा जा रहा आहे. आणि इकडे अजून दाखवतो तुम्हाला पक्ष्यांची वाडी, पक्ष्यांची सुद्धा वाडी आहे, इथे पक्षी सुद्धा आहेत. साडेतीनशे प्लस पक्षी आणि प्राणी, बोलणारे पक्षी, हातावरती बसणारे पक्षी व प्राणी, पक्षी आणि प्राणी यांना खांद्या खाऊ घालू शकता, खाद्य खाऊ घालू शकता. अच्छा, म्हणजे त्यांना आपण बाहेरचं खाऊ घालू शकतो. आणि तीस प्लस सेल्फी पॉईंट, म्हणजे सेल्फी पॉईंट तीसच्या वरती जे आपले फोटोप्रेमी आहेत त्यांच्यासाठी. आणि पक्षी व प्राणी यांच्या सहवासात फिरू शकता. तर मजा आएगा मेरी बबडीज. पक्षी भरपूर आहेत, प्राणी आहेत आणि सेल्फी पॉईंट भरपूर आहेत आपल्यासारख्यांसाठी. तो देखते क्या क्या मजा आएगा अंदर, देख जाके देखते काय काय बघूया. आणि आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडवा स्पेशल आज यांनी इथे समोरच गुढी उभारलेली आहे, एकदम सुंदर अशी. आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. एकदम सुंदर अशी गुढी उभारलेली आहे आणि अशा पद्धतीने आतमध्ये एंट्री आपण करू शकतो. सगळीकडे पोस्टर वगैरे बॅनर वगैरे लावलेले आहेत आणि सगळ्या माहिती वगैरे दिली आहे. जागोजागी तुम्हाला सगळ्या गोष्टीबद्दल माहिती भेटेलच. तर बघूया आता, मला माहिती आहे सुरुवात कुठून करायची. इकडे बसायला आहे आणि पक्ष्यांची वाडी पण सुद्धा बोलतात त्याला. आणि हे हे मला बेस्ट वाटते यार, हे हे भारी. हे बघा, ये जो फव्वारा मार रहा है ना, मार मार ऑइला कॅमेरा भिजला. सो सो हे कशासाठी आहे, माणसांसाठी आहे का झाडांसाठी आहे? ज्याच्यासाठी असेल त्याच्यासाठी. पण हे ऑटोमॅटिक नाही आहे का? कृपया अगोदर वेटिंग काउंटरवर जाऊन आपले नाव नोंदवून घ्यावे. नाव नोंदवून झाल्यानंतर तुम्हाला सांगितल्या वेळात तुमचे नाव पुकारले जाईल. टोकन भेटल्यानंतर फक्त एकच व्यक्तीने आत जावे. टेबल भेटल्यानंतर सर्व फॅमिलीला बोलवावे. टोकन वेटिंग स्टाफकडे जमा करावा, ते आपल्याला टेबलवर बसवून देतील. टोकन दिल्याशिवाय आपल्याला टेबल दिला जाणार नाही. म्हणजे बेसिकली एवढं सांगायचं आहे की टोकन काढायचं आहे आणि टोकननुसार टोकन सिस्टम चालते, त्याच्यानुसार तुम्हाला टेबल वगैरे भेटेल आणि नंतर तुम्ही जाऊ शकता. उगाच जाऊन आणि तिथे तुम्ही गर्दी वगैरे करायची नाही, असा विषय आहे. इकडे आहेत पान स्टॉल, हे आहे पान स्टॉल आणि इकडे दिलेला आहे पुलावर जाण्याचा मार्ग वगैरे आणि वॉशरूमसुद्धा ह्याच साईडला आहे आणि इकडे छोटे छोटे काउंटरसुद्धा आहेत. आणि peruchi wadi म्हणल्यावर सगळीकडे पेरूच जास्त दिसणार आपल्याला. सो इकडे पण Peru आहेत आणि पेरूचं लोणचं आपल्याला इथे बघायला भेटेल. इकडे आहे सेल्फी पॉईंट, ह्याच्यामध्ये आपण जाऊन घेऊया सेल्फी, म्हणजे घेऊ शकतो आपण, बट मी घेणार नाही आता, ते तुमच्यासाठी दाखवतोय. आणि याच्यानंतर परत अजून इकडे ॲक्टिव्हिटी आहेत छोट्या छोट्या, सुंदर असं नेचर एकदम भारी, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये एकदम मस्त. आणि पक्षी कुठे आहेत ते पण आपण बघूया. अजून इकडे पुलावर इकडे आपण जाणार आहेत एकदम सुंदर अशा ब्रिजवरती एंट्री करणार आहेत एकदम क्वालिटीमध्ये, ढिसक्या ढिचाक डुम डुम डुम. आणि इकडे गाणे बिणे लावलेले आहेत अक्षय कुमारचे, पाणी में आग लगा दी. आणि आंबे बिंबे आहेत. आणि हे बघा किती भारी दिसणार आहे यार, एकदम मस्त म्हणजे डेंजर. हे बघा पाणीत पण एकदम भारी. आणि ह्यामध्ये फक्त पाणी आहे, बोटिंगसाठी काय भेटत नाही आपल्याला, सो वो बाद में देखेंगे. आणि तिकडे पुढे अजून भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत, सो त्या पण आपण बघणारच आहात. एंट्री फी शंभर रुपये per person nine years above आणि तीन ते नऊ वर्षाच्या पोरांना पन्नास रुपये. ह्याच्यामध्ये काय आहे? पक्षी आहेत का? सो गाईज अपने को मिल चुकी है एंट्री, आपल्याला भेटले एंट्री. आणि इथे आले आले आपल्याला स्वागत केलंय पाणी मारून. भाऊ पाणी मारतो, भाऊ माझे बुट सफेद आहेत, सो जरा प्लीज. आणि इथे आपलं सगळ्यांचे फेवरेट कॅरेक्टर समोसेवाला मोटू. आणि इकडे आहे पिवळा कुर्ता घालून हळदीला आलेला पतलू. तर परदेशी पक्षी आहेत म्हणे, बघू आता ह्याचा काय माहिती तर आपल्याला इथे दिलेली नाही. आहे आहे ब्राह्य कोंबडी, पाच ते आठ वर्ष जीवनकाळ, पाच ते आठ वर्षात हिला फार मोठे आहे, डेंजरवाली स्टायलिश कोंबड्या भेटतील आपल्याला बघायला. दिसते का, दिसते का तुम्हाला? हा बघा इमू पक्षी, ह्याचा पंधरा ते वीस वर्ष, म्हणजे हा थोडा जास्त जगतोय. आणि हे बघा कसा खातोय. मित्रा कसा आहेस भावा, किती दिवस झाले भेटला नव्हता. बाकी बाय बाकी सब ठीक. गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आयला उडी बिडी नको घालायला बस, नाही तर गुढीच्या नादात उडी मारायला आपल्यावर. <laughs> आणि हा बघा असा आहे हा पक्षी, मोठा पक्षी, मग कमी पाण्याचा प्राणी जास्त दिसतोय. हे बघा आपण ज्याला कोकाट बोलतोय ना त्याला बोलतात गिनिया फाऊल, गिनिया फाऊल. हा वाचायला पण को-, कोकाटच बरं आहे आपलं, गिनिया फाऊल. आणि हे सफेद आणि काळे दोन्ही ह्याच्यामध्ये आहेत. हे बघा इथे बकऱ्या एकदम क्यूट. हे क्युटीज कैसे हो, हॅलो. और हा एकदम संत. ये ये बहुत क्यूट है, ये देखो, ये बहुत क्यूट. हेलो, हाय. ये इसका बाप है लगता है, भागो. तितर गाईज, चांदीचा तितर. आणि हा आहे चायनाचा, चायनीज आयटम. हे देखो, ए मला घाबरलो ना मी, टोक मारला साल्याने. ये हे चायनाचे साले हरामीच असतात हा काय. हे बघ ना, टोक मारतोय. भाई जिंदा आहे ना, जिवंत आहे ना, ही काय करत नाही ना, नक्की ना. हा, ही घोरपड ओरिजिनल आहे. ही बघा घोरपडी ओरिजिनल. ससे ससा ससा दिसतोय कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, ह्याच्यावरती पडलाय रसा, दिसतोय जरा वेगळा वेगळा. हे bro, what's up bro, where is your गाजर अँड वेअर your कछवा? कछवा किधर है कछवा? ओ ससवा, वेअर is your कछवा? यांना यांना मडके दिलेत राहायला, मडके एकदम फाय स्टार हॉटेल फ्लॅट. प्रत्येकाचे किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच जणांचे पाच फ्लॅट आहेत. ठीक आहे. बदक भाई, बदक फ्री आहे का? बदक खुलेआम घुम रहे हैं. हा कासवाचा, अं, सस्याचा मित्र इकडे आहे, लांब ठेवलाय का? हा बघा, हा आहे कासव, झेब्रा फिंच. हे छोटेसे पक्षी दिसतात का तुम्हाला ह्याच्यामध्ये? दिसतात I think, थोडेफार दिसतील तुम्हाला. अच्छा, हे सुगरण आहेत का? हा रे, हे सुगरण आहेत. आपण ह्याला काय बोलायचं रे? ठका नाही, ठक नाही, ठकच बोलतो वाटतं आपण ह्याला. तुरीच्या ह्याच्यावर येतात ते तुरी खायला, तेच ना. आणि हे आहे डायमंड डव ऑस्ट्रेलियाचा. आणि ते ऑस्ट्रेलिया, हे सगळे ऑस्ट्रेलियाचे प- पक्षी आहेत. डायमंड डव हे बघा इथे बसला हा बघा, हे तो होलासारखा दिसतो. हा हा होलाच आहे, होला. आपल्याकडे तर भाई अलगच नाव. हे बघा, डेंजर बाबा. किती किलो असेल?
अं, दीड किलो दोन किलोच्या जवळ.
दीड दीड दोन किलो असेल.
हा, एक दीड किलोच्या जवळ जवळ.
हा, हे हा आहे ना, तो सरडा आहे ना.
हा, पण आपला इंडियन नाही वाटत.
कोण?
काय काय इग्वाना.
इग्वाना, इग्वाना. ये
मारे नाही
अभी तेरी बारी है. माझे फाटते बाबा. हा बघू,
जा, मी नाही पकड तुझा.
ते काय नाही करत का? आणि ते जे आहेत ते तो बी सेम आहे.
हो देतात, बट मी नाही घेणार. मेरे को लगता है डर, म्हणजे काय नाही करणार तो, बट स्टील दिले की मानता नाही. तर ठीक आहे, आपण पुढे जाऊ. पक्षी वगैरे असतील तर घेऊ, पोपट वगैरे घेऊ, पोपट घेऊ. पोपट इकडे पोपट आहेत पाहिजे, पुढे पोपट आहेत, पोपट घेतला पाहिजे. हा वा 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 वा. काही आता आपण जाणार आहेत पोपट बघायला आणि पोपटा हातावर घ्यायला, तो बहुत मजा आने वाला है. चलो मित्रा, आम्हाला घे ना आतमध्ये. काही असं काहीसं कंपाऊंड केलेलं आहे त्यांच्या आतमध्ये घेण्यासाठी. आणि इथे वरती पक्षी आहेत पोपट. आणि बाबा इथे डेंजरवाला आहे. आता बघूया, पक्षीप्रेमींसाठी एक सुंदर असं ठिकाण, सगळे पक्षी बघायला भेटतील इकडे. आणि हे आहेत पक्षी, हे बघा सगळे पोपट वगैरे आहेत इकडे. आणि ह्यांना आता घेऊ आपण आपल्या हातावरती. गाईज ये देखो, रिश्वत हर जगह लागते. एवढी मी ट्राय केलं आणि त्याच्यावर तेव्हा बसले नाही, आणि आता बघा कसले भारी बसले. और आइए और और बैठो. काय दे ना दोन तीन अजून मित्रा. दे ना. ए ए ए खड्याला काय नाही ना काही मित्रा, नाही काही, नाही काही. आऊ माय गॉड, मस्त आहे की मजा आ रहा है, मजा आ रहा है. सौ रुपया वसूल हो रहा है. तो सरडा बिरडा नको, पण हे पोपटा भारी आहेत बाबा. गाइस कैसा लग रहा हूँ मैं, कोहिनूर का महाराजा लग रहा हूँ ना? तो कुछ ऐसा है. अजून या ना मित्रपरिवार कुठे आहेत रे? बस ना भावा, बस क्या भावा, विसरलास मला तू. ऐ झोपतो काय? बस, चल चल बैठ, बस ना. तर गाईज आपल्या मित्रांना आ चावू नको ना साल्या, आपण चावतोय त्यांना. आता बाय करू, फार जास्त चावायला लागलेत, भुकीचे आहेत वाटतं. यांना जेवढे दिले ना तेवढे कमी. चलो बाय बाय. ह्याची एंगेजमेंट झाली वाटतं, ह्याच्या पायात रिंग आहे. चल बाय बाय बाय. अबे छोड मेरे को, हा छोड ना अबे छोड. हा चल भावा, मी निघतो. ह्याला घड्याळ फार आवडलेला आहे माझा. चल भावा निघतो, चल चल तुझ्या जागेवर जा तू. अरे बस ना इथे. कोण बाकी पण आहे का? ए जायचं आहे मला. चल तू पण बस, बस बसला का? बसला? हा ए बस ना. तो ऐसा नहीं समझेगा. चल बाबा बाय बाय, मिलते हैं. बैठ बैठ. अरे बस ना भाई, बस अच्छा बस बस बस. हाँ चलो बाय.
गाईज, अशी आहे peruchi wadi. तर इथे शंभर रुपये तिकीट आहे लहान स- म- पोरांसाठी, जे नऊ वर्षाच्या खालीची जी पोरं आहेत त्यांच्यासाठी पन्नास रुपये आणि ज्या नऊ वर्षाच्या वरतीची जी पोरं आहेत अं, म्हणजे जे आपण अं, जे अडल्ट माणसं आहेत त्यांच्यासाठी शंभर रुपये पर पर्सन. तर तुम्ही शंभर रुपयामध्ये इथे पाहिजे तेवढा फिरू शकता, काही विषय नाही. आणि तुम्ही इथून अं, जे पक्षी वगैरे आहेत ते सुद्धा बघू शकता आणि पक्ष्यांना तुम्ही किती वेळ हातावर अं, घेऊन आणि खेळू शकता तिथे. आणि तिथे जो घोरपड आहे, इथे बघा, जिथं घोरपडच आहे तो सरडा आहे, तर त्यांनासुद्धा तुम्ही हातावर घेऊ शकता. बाकी अनलिमिटेड आहे, काही टेन्शन नाही शंभर रुपयामध्ये, not non stop. आणि आता इथून आपण निघूया बाहेर, सगळं बघितलं आहे. दुसरं पण अजून बघायचं आहे, शंभर रुपयामध्ये एवढंच नाही बघणार, अजून तिकडे पण आहे, ते पण बघूया. तिकडे फ्रीमध्ये आहे, सो ते पण एक्सप्लोअर करूया, नंतर पुढे दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते. खूप जास्त मजा येते. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि चला फटाफट जाऊ आणि त्या साईडला बघू काय काय आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे तर फूड झोनमध्ये, म्हणजे जेवायच्या ह्याच्यामध्ये. तिथे सगळं पेरूचं जे काही आहे मेनू सगळं पेरूचं आणि चुलीवरची मिसळ भेटते. आलेलो आहे, बसलो आहे आणि आता बघूया आपण काय काय आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आता, अ, सर्वात पहिले मेनू कार्ड दाखवतो. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळा मेनू दिला आहे, तुम्ही पॉज करू आणि बघू शकता एकदम रिजनेबल प्राईजमध्ये. आणि मागच्या साईडला मराठीमध्ये दिलं आहे, ठीक आहे. सो इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये दिलं आहे. आणि आता आपण peruchi wadi, Jalebi स्पेशल जे काय असेल ते सगळं बघू आणि मग ऑर्डर करू. तो गाईज मैंने मंगाया है मिसळ. पहिले तो मिसळ प्लेट मागवली, त्याच्यानंतर अजून पेरूची लस्सी आहे, पेरूची ice cream आहे, पेरूचा ज्यूस आहे, पेरूची Jalebi आहे, सगळं आहे, पेरूचंच आहे. पेरूचा चहासुद्धा आहे मित्रांनो इथे. बट मला एवढं काय जाणार नाही, मी जेवढं जमेल तेवढं खाईन, टेस्ट करेन. पण तुम्ही मेनू कार्ड दाखवला, पॉज करून बघा आणि त्याच्यामध्ये बघू शकता कशा पद्धतीने काय काय आहे खाण्यासाठी आणि मेनू काय काय आहे ते इथे येऊन एकदम रिजनेबल प्राईसमध्ये खाऊ शकता. सो चला वाट बघू आता कधीपर्यंत येतं ते. एकदम फटक्यात गाईज, फटक्यात आले मिसळ. पण हे मिसळ सुकी काय आहे भाई? I think रसा येईल अजून. ह्याच्या काय रसा वगैरे येतो का? ह्याच्या काय रसा वगैरे येतो का?
हा.
येईल ना? मी घाबरलो ना भावा. ठीक आहे, मला वाटलं एवढं देतात का, म्हटलं आता मिसळ खायची कशी. पण ह्याच्यामध्ये आएगा अभी लिक्विड, म्हणजे रसा तर्री जे काय असेल ते. आणि ह्याच्यामध्ये Papad आलेत आपल्याला, दही आलंय आणि पाव आलेत आणि त्याच्या खाली कांदा आणि लिंबू आलेला आहे. तर ते सगळं आपल्याला भेटेल. आणि आता तर्री एकदम खतरनाक पद्धतीने आलेली आहे. ये ब्रो, ये सब हमारे लिए है.
हा.
Thank you भाई. क्वालिटी एक सौ दस में इतना तीन तीन टमरेल भर के, तीन टमरेल भर के मिलेगा तुमको. आणि फटाफट ह्याच्यावर मारूया ताव आणि खाऊया पाव. ठीक आहे, चलो.
विठ्ठल.
तुझं नाव विठ्ठल काय?
विठ्ठल. हा.
आणि तू मग शाळा पण करतो आणि काम पण करतो काय कसं?
हा.
का फक्त इथे कामावरच आहेस?
नाही, चहा पण करतो.
शाळा पण करतो.
हा.
आणि मग आज सुट्टी ना, संडे आहे ना आज, मग शाळेत कधी जातो?
हा.
मग हे दोनच दिवसासाठी फक्त येतो.
दोन दिवसासाठी येतो असं?
हा.
मग राहायला गाव इथे जातो?
हा, नाही, दोन दिवसासाठी रूमवर राहतो, मग गावाला जातो.
गाव कुठलं आहे तुझं?
ग्वालदरी.
कोळदरी का? अच्छा ठीक आहे ठीक आहे चालेल. माझा चॅनल आहे हा D R x nine सतरा. मग तू चॅनलला व्हिडिओ बघितलास माझ्या तर मग कमेंट कर मला. हो गाईज, इथे ना म्हणजे एकदम पर्स पर्सनल लेवलवरती केअर घेतली जाते, सर्व्हिस दिली जाते. काही असेल तर मी आता लिंबू मागितले तर त्यांनी दोन लिंबू मागितले, मला पूर्ण वाटीत आणून दिली, चार पाच त्याच्यामध्ये लिंबूच्या फोडी आणि रस्सा वगैरे इथे. आणि टेस्ट, मिसळची टेस्ट म्हणजे एकदम भारी. तर हे पाव वगैरे सर्व्हिस एक नंबर. असं नाही की खूप जास्त गर्दी आहे तर आपल्याला दुर्लक्ष केलं जाईल किंवा काय, एकदम पर्सनल लेवलवरती सर्व्हिस दिली जाते. तर मला ते खूप आवडलं. आणि अजून तर आपल्याला बाकीचे ते फूड टेस्ट करायचे आहेत. मिसळ एक नंबर, तिखट खतरनाक एकदम नाशिकची आणि नाकातून शेंबूड आणण्यासारखी <laughs> एवढं भारी, म्हणजे तिखट आणि एकदम चविष्ट. अजून बघू आपण काय काय आपल्याला खायला भेटेल इथे ते. आता ice cream पण आलेले आहे आणि हे बघा पेरूची ice cream एकदम हरी हरी एकदम खतरनाक ग्रीन ग्रीन. आणि आता बघूया ह्याच्या टेस्ट घेऊ आपण. हा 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 अजून एक कप मागवेन मी. खतरनाक यार, एक नंबर आवडले मला, जाम भारी लागते. सो गाईज ice cream को भी थम्सअप आहे अपनी तरफ से, एकदम मस्त. नक्की एकदा तुम्ही या आणि एकदा सगळं टेस्ट करून बघा. भरपूर अजून मेनू आहे पण माझ्या एवढं जाणार आहे माझ्या ह्याच्यामध्ये. आपण मागवलेलं आहे पेरूची लस्सी, तर एकदम ड्रायफ्रूट वगैरे मारून त्याच्यावर दिलेलं आहे एकदम डेंजरमध्ये, इकडे बघू शकता. तर पेरूची लस्सी आता आपण टेस्ट करणार आहोत कशी आहे ती, आणि त्याच्या टेस्ट तुम्हाला सांगतो. युनिकच वाटते मला पेरूची लस्सी, पहिल्यांदाच पितोय. तर बघूया पेरूच्या वाडीत पेरूची लस्सी, पेरूची प्युअर पेरूची टेस्ट. आणि हे नाईन्टी नाईन पर्सेंट त्यांनी क्लेम करतात की नाईन्टी नाईन म्हणजे हंड्रेड पर्सेंटच समजा तुम्ही, हंड्रेड पर्सेंट प्युअर पेरूची असते आणि ही खरंच खूप टेस्टी आहे. तर मित्रांनो आपलं बिल झालं आहे फक्त आणि फक्त अडीचशे रुपयामध्ये आपलं सगळं काम झालेलं आहे. तर आपण आता अडीचशे रुपये पे करून घेऊ, म्हणजे एकदम रिजनेबल ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं भेटलेलं आहे. बॅग जरा टेस्ट सर, तुमचं नाव काय?
सुनील सोनार.
सुनील सरांनी आम्हाला खूप चांगली सर्व्हिस दिली सर, खूप आवडला आम्हाला.
Thank you,
आणि लस्सी आणि ice cream खूप भारी होता पेरूचं, आणि पहिल्यांदा असा स्वाद घ्यायला भेटला, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद.
thank you, thank you.
आपण मित्राला इन्स्टा I D देऊ. तू तुझं नाव काय?
Mangesh Mirka, Mangesh Mirka, Mirka.
आ मन मंगेश मिरका. कुठला रे?
बोल रे हर्षल.
हर्सुलचा. मिरका आदिवासी?
हां.
आदिवासी आहेस ना? तू पण आदिवासी आहेस, मी पण आदिवासी आहे. आपले भाऊ भेटले आणि त्यांना इन्स्टा I D देऊ आपण. मग तुम्ही इथं यायला जायला लांब पडते ना रे तुम्हाला? किती लांब पडते?
नाही, इथे मुक्काम थांबतो, मुक्काम थांबतो.
हा मुक्काम करता काय? हे बघ डी आर एक्स नाही
हां.
तर गाईज मित्रांनो झालं जेवण वगैरे, म्हणजे इथे जे काय भेटतं आपल्याला ice cream आणि लस्सी वगैरे भेटते, खूप भारी भेटली, मस्त आवडली मला आणि टेस्ट पण केली. आणि मिसळ तर खाली, मिसळ तर एकदम खतरनाक तिखट आणि मस्त होती. तिखट म्हणजे एवढी पण तिखट नव्हती पण एकदम मस्त होती. तर आता निघूया इथे. आणि आपल्या इथं पण मित्र वगैरे भेटले, आपले थोडेसे सबस्क्रायबर्स इथे पण भेटले, नवीन मित्र भेटले, सो त्यांना पण चॅनल वगैरे दिला. आणि भावांनो तुम्ही व्हिडिओ बघताय माझा तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की आम्ही व्हिडिओ बघितला असं, जेणेकरून मला समजेल की माझे सबस्क्रायबर्स जे मला भेटले, जे व्हिडिओमध्ये दिसलेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचलेला आहे हे मला तरी कळेल. आणि जर कोणी अजून मला व्हिडिओमध्ये दुसरं कोणी भेटलं असेल आणि त्यांचं मला सांगता आलं नसेल, सो त्यांच्याशी इंट्रो करता आला नसेल तर त्यांनीसुद्धा कमेंट करा. आता आपण निघूया, ब्लॉग इथेच एंड करूया. आणि चिकू सॉरी आपला डहाणूचा चिकू फेमस आहे त्याच्यामुळे चिकू तोंडायचं. Peruchi wadi कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही व्हिजिट करणार आहेत का, करणार असाल तर कधी करणार आहेत ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओ त्र्यंबकेश्वरचा नसेल बघितला तर तो पण जाऊन बघा आणि हा पण व्हिडिओ खूप जास्त मोठा झालेला आहे. सो इथेच आपण एंड करूया, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.